श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. लग्नानंतर महिलांनी माहेरी जास्त दिवस का थांबू नये, जाणून घ्या कारण. chanakyaneeti जीवनाच्या विविध पैलूंवर आधारित सखोल आणि व्यावहारिक ज्ञान देते. यामध्ये कुटुंब, नातेसंबंध, समाज आणि वैयक्तिक जीवनाशी संबंधित महत्त्वाच्या शिकवणींचा समावेश असतो. चाणक्याच्या मते विवाहानंतर महिलांनी दीर्घकाळ माहेरी राहणे कुटुंब आणि समाजासाठी अनुकूल मानले जात नसे. यामागे अनेक सांस्कृतिक, सामाजिक आणि मानसिक कारणे दिली गेली आहेत. chanakyaneetiच्या या तत्वाचे महत्त्व आणि त्यामागील तर्क जाणून घेऊया. चाणक्य यांनी आपल्या ग्रंथात कुटुंब हा समाजाचा पाया आहे असे वर्णन केले आहे. लग्नानंतर स्त्रीचे नवीन घर हे तिचे प्राथमिक निवासस्थान असते. एकत्र कुटुंब आणण्यात आणि नवीन घरात समृद्धी आणण्यात ती महत्त्वाची भूमिका बजावते. पालकांच्या घरी जास्त वेळ घालवल्याने नवीन कुटुंबात समन्वय साधण्यात अडथळे निर्माण होऊ शकतात. chanakyaneetiनुसार लग्नानंतर स्त्रीने आपल्या नवीन घरातील परंपरा, प्रथा आणि जबाबदाऱ्या स्वीकारल्या पाहिजेत. दीर्घकाळ माहेरी राहिल्याने यामध्ये व्यत्यय येऊ शकतो, ज्यामुळे नवीन नातेसंबंधातील संतुलन राखण्यात अडचण येऊ शकते. चाणक्याने पती-पत्नीच्या नात्याला कुटुंबाचा आधार असे वर्णन केले आहे. लग्नानंतर एखादी स्त्री जास्त काळ तिच्या माहेरी राहिल्यास पती-पत्नीच्या नात्यावर परिणाम होऊ शकतो. अंतरामुळे नातेसंबंधातील संवाद आणि समज कमी होऊ शकते. जुन्या काळात स्त्रिया आपल्या पालकांच्या घरी जास्त वेळ घालवत असतील तर तो समाजात चर्चेचा विषय होऊ शकतो. याचा परिणाम केवळ स्त्रीवरच नाही तर किंवा तिच्या कुटुंबाच्या प्रतिष्ठेवरही होऊ शकतो. महिलांनी अशा परिस्थितीत टाळल्या पाहिजेत असे चाणक्य मानत होते. आजच्या काळात जिथे महिलांनी वैयक्तिक स्वातंत्र्य आणि करिअरला प्राधान्य दिले जाते, तिथे हे धोरण काळानुरूप बदलण्याची गरज आहे. chanakyaneetiचा मुख्य संदेश आजही प्रासंगिक आहे, ज्यानुसार नातेसंबंध मजबूत करण्यासाठी नवीन घराला प्राधान्य दिले पाहिजे. chanakyaneetiची ही कल्पना कुटुंब आणि समाजात संतुलन राखण्यावर आधारित आहे. मात्र आजच्या बदलत्या विचारसरणी आणि सामाजिक परिस्थितीत लवचिकता अंगीकारली पाहिजे. लग्नानंतर स्त्री तिच्या माहेरी किती दिवस राहते हे तिच्या वैयक्तिक परिस्थिती आणि आवडीनिवडीनुसार अवलंबून असते.
असे असले तरी चाणक्याचा या उपदेशांचा सार असा आहे की नातेसंबंध मजबूत करणे आणि नवीन जबाबदाऱ्यांचे पालन करणे हा प्रत्येकाच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. तुम्हाला ही कारणे कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.